आपल्या खास सेवेत आहे डॉक्टर रवींद्र काळे यांचे Mauli maternity and surgical hospital. या जून महिन्यामध्ये खास सवलत. या महिन्यात नवीन नोंदणी करणाऱ्या गरोदर मातांसाठी मोफत केस पेपर व तपासणी आणि अवघ्या पाचशे रुपयात सोनोग्राफी तसेच डिलिव्हरी वेळी विशेष सवलत. Mauli maternity and surgical hospital. संपर्क ऐंशी ऐंशी त्रेसष्ट एकोणपन्नास शहाण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव पस्तीस बासष्ट पंच्याऐंशी.
वरचे गल्ली तासगावच्या साहिल राजेंद्र पवारला बेचाळीस लाखांचं पॅकेज. तासगाव येथील वरचे गल्ली येथे राहणारा साहिल राजेंद्र पवार यास अमेझॉन कंपनीमार्फत बेचाळीस लाख रुपयांचे पॅकेजची ऑफर मिळाली. सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील साहिल पवार यांनी मिळवलेल्या या यशाबद्दल त्याचे परिसरातून सर्वत्र कौतुक होत आहे. साहिल पवार यांनी आपलं प्राथमिक शिक्षण साधना शिक्षण संस्था तासगाव येथून पूर्ण केलंय, तर माध्यमिक शिक्षण गुरुवर्य दादाजी कोंडदेव सैनिकी शाळा तासगाव येथे झालं. सैनिकी शाळेत असताना त्यांनी scholarship, M T S, N T S इत्यादी स्पर्धा परीक्षेत घवघवीत यश मिळवलं. घरची परिस्थिती बेताची असताना देखील आपल्या अभ्यासाच्या जिद्दीच्या व चिकाटीच्या जोरावर त्यानं J E E, M H C E T परीक्षेतील गुणांच्या जोरावर पुण्यातील प्रसिद्ध अशा Pune institute of computer technology या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश मिळवला. कॉम्प्युटर सायन्स या विषयातील पदवी पूर्ण होत असतानाच त्यांना अमेझॉन कंपनीतर्फे बेचाळीस लाखांचं पॅकेज देऊ करण्यात आलं. अवघ्या एकविसाव्या वर्षी अमेझॉन सारख्या नामवंत कंपनीत बेचाळीस लाखांचं पॅकेज मिळवणारा तो वरचे गल्ली परिसरातील पहिलाच विद्यार्थी असावा. सैनिकी शाळेतील त्याचे मित्र व शिक्षक तसेच हितचिंतकाकडून घरी जाऊन त्याचा विशेष सत्कार करण्यात आला. मित्र व शिक्षकांनी घरी येऊन केलेला आपल्या मुलाचा हा सन्मान पाहून साहिलचे आई व वडील राजेंद्र पवार यांचे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. साहिलच्या जडणघडणीत सैनिकी शाळेतील सर्व शिक्षकांचा व त्याच्या मित्रांचा फार मोठा वाटा आहे असं ते म्हणाले. वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये निवड झालेले त्याचे मित्र व सैनिकी शाळेचे माजी विद्यार्थी अथर्व खरमाटे, करण गुरव, ओंकार पाटील, रोहित बागल, सुयश माळी, अनुराग पवार, दिग्विजय सरक पाटील, देवाशिष माळी यांचा देखील सत्कार करण्यात आला. साहिल पवार व इतर प्लेसमेंट झालेल्या विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी युवराज कोळेकर, राजरतन चव्हाण, कृष्णा मोरे, सचिन मोरे, समृद्ध काळे, अजित पाटील, अमोल माने, व्यंकटेश पाटील, प्रशांत सावंत, अजित थोरात, महेश जाधव, मिलिंद अवताडे, योगेश खाडीलकर उपस्थित होते.
आमचा मुलगा साहिल राजेंद्र पवार हा अगदी लहानपणापासून त्याला अभ्यासाची आवड होती. त्याचं बालवाडी ते चौथीपर्यंत शिक्षण संस्कार मंदिर सराव पाठशाला येथे झाले. आणि त्याला म्हणजे अभ्यास कर म्हणलं की तो म्हणायचा की झाला मम्मी माझा अभ्यास, म्हणजे त्याचा शाळेतच पूर्ण अभ्यास कव्हर व्हायचा अगदी. मग त्यावेळी की आमच्या डोक्यात आलं की की बाबा आपण कुठेतरी कमी पडतोय आणि आपल्या इथलं शिक्षण पण त्याला कुठेतरी कमी पडतंय, म्हणून आम्ही विचार केला की त्याला सैनिक शाळेत घालावं. म्हणजे सैनिक शाळेत घातल्यानंतर गायडन्स भरपूर त्याला मिळेल, तिथं अभ्यास भरपूर मिळेल, म्हणून आम्ही हा विचार सैनिक शाळेत घालण्याचा निर्णय घेतला. आवताडे सरांच्याकडून जरा माहिती घेतली सैनिक शाळेची आणि सैनिक शाळेत मग प्रवेश मिळाला त्याला. पाचवी ते दहावी पर्यंत शिक्षण त्याचं सैनिक शाळेत झालं आणि शिक्षकांनी पण खूप म्हणजे मेहनत करून त्यांचा अभ्यास घेतला आणि अभ्यासाचं पण त्याला अगदी म्हणजे सवय लागली. तिथं सैनिक शाळेत गेल्यापासून अगदी अभ्यासाची सवय लागून गेली. त्यामुळं अगदी त्याचं इंजिनिअरिंग पर्यंत शिक्षण त्याचं अगदी सोप्या पद्धतीत गेलं. सैनिक शाळेने पण खूप छान तयारी करून घेतली त्याची. त्याच्या इंजिनिअरिंग कॉम्प्युटर इंजिनिअरिंग मधून तो कंप्लीट होऊन आता अमेझॉन कंपनीमध्ये त्याची निवड झाली. त्याला पंचेचाळीस लाखाचं पॅकेज मिळाले. होतं की त्याला एवढं म्हणजे पॅकेज मिळेल आणि एवढा तो पुढे जाईल.
मी अ, साहिल पवार, ॲमेझॉन कंपनीमध्ये निवड झालेली आहे. अ, अ, मी पी I C T कॉलेजला होतो आणि कॅम्पस थ्रू माझं ॲमेझॉन कंपनीमध्ये सिलेक्शन झाले आता. तर आज मला मिळालेल्या यशामध्ये माझ्या आईवडिलांचा आणि अ, शिक्षकांचा खूप मोठा वाटा आहे. तसेच अ, माझे सोबती मित्र, अ, सैनिक शाळेतील जे कोण मित्र असतील ते त्या सर्वांचाही अ, यामध्ये अ, भरपूर वाटा आहे. प्रामाणिक प्रयत्न केले तर अ, यश नक्कीच मिळते.
अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीची घड्याळही उपलब्ध. सुवर्णवेशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.